शिवसेनेच्या रक्तदान शिबिरात तीन हजारहून अधिक पिशवी रक्त संकलन, रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विक्रोळीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शाखा क्रमांक एकशे अठरा कन्नमवार नगर टागोर नगरच्या वतीने आमदार सुनील भाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वर्धापन दिनानिमित्त महारक्तदान शिबिराचे आयोजन रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत करण्यात आले होते. तसेच विविध ठिकाणी रक्तदान शिबिर संपन्न झाले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना नेते सुभाष देसाई, आमदार सुनील भाऊ राऊत, शिवसेना नेत्या राजोल पाटील, सक्षम महिला मंडळ अध्यक्षा पूजा दळवी यांच्यासहित अनेक मान्यवर उपस्थित होते. शिबिरात रक्तदात्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.